नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. जीवा नंदिनी आणि पार्थ काव्याची लग्नानंतरची पहिली मकर संक्रांत पाहायला मिळते. जीवा आता स्वतःच्या हाताने नंदिनीला लाडू बनवायचं शिकवत असतो. खरं तर नंदिनीने त्याला माफ केलेला आहे. जीवा आता त्याच्या बायकोसाठी लाडू बनवून मकर संक्रांती सेलिब्रेट करणार असतो. ते दुसरीकडे पार्थचा अजूनही काही राग कमी झालेला नाहीये, पण काव्या सुद्धा काही शांत बसणाऱ्यातली नाहीये. पार्थला पतंगबाजीमध्ये टक्कर देण्यासाठी ती सुद्धा टेरेसवर आलेली असते. युग आता पार्थची खूप प्रशंसा करत असतो की दादाला पतंगबाजीमध्ये कोणी हरवू शकत नाही. तर मित्रांनो, काव्याही आता पार्थला ओपन चॅलेंज देते. त्या दोघांमध्ये आता पतंगाचे कॉम्पिटिशन सुरू होतं. तर मित्रांनो, आता दोघांमध्ये जे जे आहे ते दोघे एकत्र आलेले असताना हे सगळं बघून आता रम्याचा चांगला जळफळाट होतो. रम्या काहीच बोलत नसते, कारण वसुंधरा तिला म्हणते की गुरुजींचं बोलणं आठव, काव्याने किती पुढे पुढे केलं ना तरी सुद्धा काही होणार नाहीये, कारण की लग्न तर तुझं होणार आहे पार्थ सोबत आणि गुरुजींची भविष्यवाणी कधीच खोटी ठरत नाही. त्यामुळे आता वसुंधरा आत्या जे आहे ते रम्याला थोडा दिलासा देते, त्यामुळे रम्याला बरं वाटतं. पण बघूया आता पुढे काय होतंय.